ह्या आळ्या ना जवळपास यांनी बारा फिडिंग खाल्लेलं आहे, म्हणजे दिवसाला दोन फिडिंग. हां, जर कंटिन्यू जर सहा दिवस असं वातावरण राहिलं ना समोर, तर हे जे कोस आहे ना हे एकदम बारीक पडतो बरं, म्हणजे त्याला ऊन पडत नाही, ऊन लागत नाही, त्यामुळे ते ऊस कोस जो आहे ना कडक बनत नाही. तेरावी फिडिंग टाकतोय, तेराव्या फिडिंगमध्ये तुम्ही बघू शकता असे माझ्या हातात एवढी मूठ आहे. साडेसात आठ फुटाचं अंतर आहे, याच्यात आरामात रोटा बसून जाईल, ठीक आहे. आणि ह्यामध्ये जवळपास अडीच फुटाचं अंतर आहे. मला भरपूर जण विचारतात तुझी लागवडीचं कसं असतं, ह्यामध्ये अडीच फुटाचं अंतर असं आपण याच्यात आठ ठेवलेलं आहे. जय श्री महाकाल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपला सोश हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. अवतारावरचं म्हणजे म्हटलं तर सकाळी सकाळी पाला टाकावं लागतं. जवळपास आता आठ वाजलेले आहेत आणि मी सकाळी आलो आहे शेतात. महत्त्वाचं हे की तुम्हाला इन्फॉर्मेशन सगळी माहिती भेटते, तरी पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. सध्या वातावरणाचा विषय जर म्हटला तर तुम्ही असं बघू शकता कसं वातावरण वगैरे झालं आहे, कारण की रात्री खूप पाऊस पडला होता, म्हणजे जास्त पाऊस पडला होता. ह्या जास्त पावसामुळे आपण थोडं लेट करणार आहे आता सध्या पाला टाकायला, कारण की जे पाल्यावरती तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी पाणी त्या पाल्यावरती आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना थोडं लेट करतोय पाला टाकायला. हरकत नाही, अकरा दहाच्या ऐवजी अकरा असतील, काही विषय नाही. काही जर आधी महत्त्वाचं जर म्हटलं, आपल्या या नवीन प्लॉटमध्ये जर तुम्ही बघितलं तर सध्या मी त्या नवीन प्लॉटमध्ये उभा आहे. हे बघा, ह्या नवीन प्लॉटमध्ये मी सध्या उभा आहे. आता ह्यातनं जास्त कांगरज आणि जास्त हरळ आहे बरं. आता हरळीचं आणि त्याचा विषय काय माहिती आहे का, कारण की ना आपलं ह्या प्लॉटमध्ये ना आधी मोसंब्या होत्या बरं, मोसंब्या होत्या, आपण सगळ्या मोसंब्या काढून टाकल्या आणि मग येतो तिची लागवड केली होती एक्स्ट्रामध्ये, जवळपास एक एकरच्या वरती आणि दीड एकरच्या थोडं <clears throat> कमी आहे. त्यामुळे ना ह्या प्लॉटमध्ये जास्त हरळ आहे. आपण याच्यात रोटा मारणार आहे, कारण की आपल्या याच्यात जवळपास अंतर जे आहे ना हे जवळपास जरी म्हटलं तर एक साडेसात आठ फूट अंतर आहे ह्या याच्यामध्ये बरं. म्हणजे तुम्हाला सांगतो, हे बघा, हे ह्या ह्या झाडात आणि ह्या झाडात पूर्णपणे साडेसात आठ फुटाचं अंतर आहे, याच्यात आरामात रोटा बसून जाईल, ठीक आहे. आणि ह्यामध्ये जवळपास अडीच फुटाचं अंतर आहे. मला भरपूर जण विचारतात तुझी लागवडीचं कसं असतं, ह्यामध्ये अडीच फुटाचं अंतर असं आपण याच्यात आठ ठेवलेलं आहे. आणि आपल्या जवळपास तीन प्लॉटमध्ये जवळपास म्हटलं तर एक सहा सात आठ, म्हणजे एका प्लॉटमध्ये सहा फुटाचं आहे, दुसऱ्या प्लॉटमध्ये सात फुटाचं आणि ह्या या प्लॉटमधलं आठ फुटाचं आहे. म्हणजे आपण प्रत्येक वेळेस नवीन नवीन ट्राय केलं आहे अंतर ठेवण्यात, जेणेकरून आपल्या समोर प्रॉब्लेम होणार नाही. अंतर भरपूर यामध्ये, त्याच्यामुळं रोटा वगैरे बसेल. आता मी तुम्हाला शेडमधलं आळ्याचं सांगतो कसं आहे कसं काय नाही तर पूर्णपणे. आता बघा मी शेडमध्ये चाललो आहे. आता ही तर आपली ऑलरेडी आधीची एक नेट आहे, तुम्ही मागचे व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल या नेटचे आपल्याला फायदे वगैरे काय होते. त्यामध्ये परत आपण उजी नावाची माशीचा प्रकार जास्त होता, त्यामुळे परत एक ही नेट लावली होती पूर्णपणे, म्हणजे जेणेकरून जर समजा हे उघडलं आणि पाला जर आत टाकला ना तर सगळ्या ज्या एक दोन चार किंवा माश्या किंवा ह्या सगळ्या आतमध्ये येतो आणि डायरेक्ट आळ्यावरती बसत होत्या. त्याच्यामुळे आपण हे टाकलेले, म्हणजे पाला टाकल्यानंतर आपण पाला इथं टाकणार आणि मग जे की सगळ्या आळ्यांना आपण तो पाला टाकणार. आता मी आतमध्ये जरी म्हटलं तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता मी पूर्णपणे आतमध्ये आलो. हे रात्रीचा पाला आपला थोडासा उरला होता, पण तुम्ही पाला वगैरे बघू शकता, असा थोडा पण सुकलेला नाही, कारण की रात्रभर म्हणजे जरी म्हटलं तर एक रात्री खूप म्हणजे जास्त पाऊस चालू होता, त्यामुळे हे पाला वगैरे जो की वाढलेला नाही आहे. आळ्याची साईज वगैरे तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर आळ्याची साईज तुम्हाला दाखवतो कसं आपल्या आळ्या जे की बनलेले आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही आळ्याची साईज आपली कशी बनलेली आहे, एकदम भारी, म्हणजे जे की आळ्याची साईज झालेली आहे. त्यामध्ये जवळपास काही काही मर होत आहे, पण क्वांटिटी वगैरे ही ना चांगली आहे बरं. आता हे बघा तुम्हाला दाखवतो, आळ्या मरतात म्हणजे हे बघा बरोबर. आता हे बघा, आता ही आळी मेलेली म्हणजे जिवंत आहे, पण हिचं ना असं झालेलं आहे, त्यामुळे ही कोई कोस तयार करणार नाही. पण अशा आळ्या जवळपास निघत आहे आपल्या जवळपास दिवसाला जरी म्हटलं तर एक दहा पंधरा आळ्या निघत आहे, पण जास्त नाही निघत आहे. बाकी चांगल्या क्वांटिटीमध्ये सगळ्या आळ्या आपल्या आहेत आणि जे की चांगला त्या कोस तयार करतील अशी तर अपेक्षा आहेच म्हणा, म्हणजे करणारच, कारण की आपण तेवढी मेहनत घेतोच आहे.
आणि त्या जर आधी म्हटलं तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला आपल्या सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण की मला तुमच्याकडनं एक एवढीशीच अपेक्षा असते, एक चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, म्हणजे मी तुमच्यासाठी नवीन नवीन मला प्रेरणा पण भेटते व्हिडिओ तुमच्यासाठी बनवायला, माहिती द्यायला. आणि त्याच त्याआधी तुम्ही आळीची साईज वगैरे बघू शकता. म्हणजे कसं माहिती आहे का, आळीची साईज ही भरपूर मोठी असते, पण आपण जेव्हा हातात घेतो ना तिला तेव्हा ती असं पूर्णपणे जे आहे की अंग चोरून घेते आणि अंग चोरल्यानंतर तिची साईज एवढी बनते. आता ह्यामध्ये एक आणखी लॉजिक काय माहिती आहे का, जेव्हा आता ह्या आळ्याची साईज वगैरे तुम्ही बघताय ना, पण जेव्हा त्यांचं सैंपल येतं ना पूर्णपणे सैंपल मी दाखवतो तुम्हाला कसं दाखवत येतं, पण सैंपल आल्याच्या नंतर ना त्यांची आणखी साईज ही वीस टक्के याच्यापेक्षा कमी होत असते, म्हणजे त्या कोस तयार करते. आणि आपल्या आळ्याचं जे मध्ये काही काही आळ्या काही काही मरताय माहिती आहे का, म्हणजे असं ते उजी माशीमुळे ना काही काही प्रॉ आळ्यांना प्रॉब्लेम होतो, म्हणजे सहा दिवसानंतर पाच दिवसानंतर त्याचा रिझल्ट आपला असा दिसतोय. म्हणजे तुम्ही बघू शकता अशा टाईप अशा आळ्या आपला खराब होत आहे आणि हे जास्त होत नाही आहे, म्हणजे दिवसाला जरी म्हटलं तर फक्त एक दहा ते पंधरा आळ्या निघत आहेत, जास्त काही इश्यू होत नाही. बाकीची आळ्याची संख्या चांगली आहे. आणि ह्या ज्या बारीक आळ्या आहेत, ह्या बारीक आळ्याचं सैंपल जरी म्हटलं तर सैंपल येत नसतं, चौथा मोड झाल्यानंतर ते आपलं समजतं की काय आळ्या कोणत्या आळ्या कोस तयार करणार नाही, ज्या बारीक आळ्या आहेत त्या करत नसत्या. आणि ह्यातनं चौकीतच प्रॉब्लेम असतो बरं, त्याच्यात आपल्याकडे काही चुकी नसते त्यामध्ये, कारण की कसं असतं माहिती आहे का, जे चौकीतनं काही काही प्रॉब्लेमवर कशा होत असत्या, काही काही आळ्यांना इन्व्हायरमेंटमध्ये थोडे चेंजेस भेटतं, काहींना हवा लागते, काहींना आता विचार करा तुम्ही पंचावन्न ते साठ हजारामध्ये जवळपास दहा ते वीस आळ्या ह्या आता काही काही चौकीतनंच प्रॉब्लेम असतो. आता तुम्ही आळ्याची साईज बघितल्यानंतर हे बघा तुम्ही कसं म्हणजे आळ्याचं वरती वेस्टी विषय वगैरे कसं आहे, आळ्या एकदम अशा ठब्बू ठब्बू आणि चांगला जाड जाड झालेलं आहे, म्हणजे जेवढ्या चाडांनी जेवढ्या चांगली त्यांची साईज बनते ना तेवढा त्या चांगला कोस तयार करता. म्हणजे आमच्या भाषेत जरी म्हणलं रेशीमच्या तर आम्ही असं मानतो एक कोस एक रुपयाचा असतो.
यातलं जरी समजा मेन विषय जरी म्हटलं तुम्हाला सांगतो, आता हे बघा पुन्हा अशा आळ्या ज्या आहे ना, आता ह्या लंबाल्या आहे बरं. आता एक तुम्हाला सांगतो बा, आता ही जी आळी आहे ना हिला आपण हात लावला बरोबर, तर ही अंग असं चोरून घेते. तर तसं आळ्याची साईज नाही एकदम अशा ओके आणि एकदम क्वांटिटीमध्ये जास्त झालेलं आहे. आता ह्या ज्या आळ्या आहे ना, एक तुम्हाला सांगतो, हे बघा ह्या आळ्या ना जवळपास यांनी बारा फिडिंग खाल्लेल्या आहे, म्हणजे दिवसाला दोन फिडिंग. हां, आता आपण तेरावी आणि चौदावी फिडिंग जी की आज टाकतोय, चौदा फिडिंगमध्ये सैंपल आल्यानंतर आपण त्यांच्यावर चंद्रिका टाकून देणार आहे. चंद्रिकाचा फायदा वगैरे मी तुम्हाला सांगेलच आपण जेव्हा चंद्रिका वगैरे टाकल म्हणून.
पण आळ्याची साईज वगैरे तुम्ही बघू शकता कशी भारी झालेली इथं. आणि याचं सैंपल कसं चेक करायचं हे पण तुम्हाला मी दाखवतो. सैंपल एकदा कसं चेक करायचं ते एकदा बघून घ्या.
साधा आणि सिंपल भाषेत म्हटलं तर आपण एक फोन ठेवतो, फोन टॉर्चवर, आणि ही जी आळी बघता ना तुम्ही, आळी ठेवतो. आता ही जी आळीवर जेवढं जेवढं नितळ दिसतंय, म्हणजे जेवढं पानासारखं दिसतंय ना तेवढं तिचं सैंपल आलं आहे. जेवढं जेवढं हिरवं आहे ना तेवढं ते आणखी पाला खाणार आहेत. आता बा मुंडक्यात हिरवं आहे, वरती पाठीवरती पूर्णपणे हिरवं आहे, म्हणजे ते आणखी फिल्डिंग खाणार आहेत. आता हे एक्झॅक्ट सांगू नाही शकत. आता तुम्ही जर समजा इथं शेपटीवर पाहिलं तर हे शेपटीवर जरी समजा पूर्णपणे नितळ झालेले, मग आम्ही असं मानतो की शेपटीवर पूर्णपणे नितळ झाल्यानंतर आणखी तर दोन फिल्डिंग खात्यात. खाली ती पूर्णपणे नितळ आहे आणि नितळ असल्यामुळे वरती ती पूर्णपणे हिरवी आहे, हिरवी असल्यामुळे ती आणखी एक किंवा दोन फिल्डिंग पूर्णपणे खाणार आहे. हे तर मी तुम्हाला सांगतोच कसं आहे.
म्हणजे अशा प्रकारे आपण आळ्याचं सैंपल चेक करत असतो. रँडम उचलतो, कोणती आळे उचलतो, जेवढी नितळ असेल तेवढं तिचं सैंपल आलं राहतं, जेवढी हिरवी असेल ती तेवढी आवडी आणखी पाला खान खाणार असते. म्हणजे अशा प्रकारे आपण आळ्याचं सैंपल चेक करतो. त्यानुसारच आपण ठरवलं की तेरा आणि चौदा फिल्डिंग आपण हे पूर्णपणे आळ्यांना टाकणार आहे, जेणेकरून आता ही फिल्डिंग टाकल्यानंतर परत एकदा एक तीन वाजेपर्यंत सगळा पाला खातील. तीन वाजता सगळा पाला खाल्ल्यानंतर परत एकदा आपण त्यांची सैंपल चेक करणार आणि परत रात्रीचा पाला टाकायचा आहे की चंद पाला टाकून चंद्रिका टाकायची, हे आपलं तीन चार वाजता डिसाईड होईल. तर मी तुम्हाला सांगलंच रात्रीच्या शूट करायला तेव्हा पूर्णपणे. पण बाकीचं जरी म्हटलं स्टेटस तर जास्त मर नाही आहे आणि जास्त क्वांटिटीमध्ये चांगल्या आळ्यांनी आपली साईज दाखवलेली बनवलेली आहे, कारण की तेवढा पाला वगैरे आपण चांगला टाकतो त्यामध्ये आणि ओला वगैरे पाला बिलकुल टाकत नाही आहे. सध्या ओल आहे झाडावरती, कारण की वातावरण तसं पाऊस पडला होता, त्याच्यामुळे थोडं लेट करतो आपण पाला टाकायला, पण हरकत नाही, पाला टाकणं हे गरजेचं आहे. आता बघा हा प्रकार जर दिसतोय ना तुम्हाला, याला पीपी म्हणता. मी तुम्हाला याच्या आधी पण पीपीबद्दल बोललो असेल, पण एक थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर ह्या ज्या पीपी असताना याचा एक पीपी निर्माण कशा होते हे सांगतो तुम्हाला, बरोबर. आता समजा आपल्या शेडमध्ये जर समजा एखादी माशी आली, बरोबर, एखादी माशी जर समजा एक आळीला जर चावली, एक आळीला चावल्यानंतर जे की बाहेर सोडते ना ती एक सहा दिवसामध्ये बाहेर सोडल्यानंतर ती असा प्रकार सोडते. असा प्रकार सोडल्यानंतर याला जवळपास बारा दिवसाचा टाईम लागतो, दहा ते बारा दिवसाचा टाईम लागतो. यातनं आता ह्या अशा समजा एक अशा कलरच्या पिप्या आहे, त्यामधनं नंतर त्या एक सहा दिवसामध्ये काळ्या टाईप बनता, लाल टाईप बनता आणि परत सहा दिवसामध्ये एका पिपीमधनं जवळपास पंचवीस ते सत्तावीस माशा बाहेर निघत असतात. म्हणजे विचार करा तुम्ही एक पिपीचा किती मोठा फरक पडू शकतो आपल्या बॅचला फेल होण्यासाठी, हे एक लक्षात घेणं गरजेचं आहे. आता ह्या जे पिपे आहे ना, हे काय करतो आपण, त्याच्यामुळेच आपण हे पूर्णपणे थप्पड टाकलेलं आहे. हे थप्पड काय करणार आपण आता बॅच झाल्यानंतर ह्या सगळ्या गोळा करणार आणि ह्या जमिनीत जात्या बरं, ह्या जमिनीत जात्या, पण आता ह्या जमिनीत जाऊ शकणार नाही, कारण की आपण पूर्णपणे सगळं थप्पड टाकून दिलेलं आहे. म्हणजे ह्या जरी समजा इथं जरी पडला ना, अशा पडला ना, ह्या जाऊन जाऊन कुठं जाणार आहे, बरोबर आहे नाही, शेडच्या बाहेर तर जाऊ शकत नाही, कारण की आपण पूर्णपणे जे थप्पड टाकलेले आहे याला काय करतो आपण वेचून घेतो आणि जाळून टाकत असतो, जेणेकरून हे पूर्णपणे नष्ट होईल म्हणून. नाहीतर पाण्यात आपल्या तिकडं पाणी आहे, तिकडं पाण्यामध्ये आपण त्याला पूर्णपणे फेकून देत असतो सगळं जे की नष्ट होईल म्हणून. नाहीतर हेच जर आपण असंच जर ठेवलं तर आपल्या बॅचला म्हणजे सक्सेस होऊच शकत नाही आपली बॅच. ह्या ह्या थोड्या थोड्या बारीक बारीक गोष्टीचं लक्ष देणं गरजेचं असतं. बाकी ह्या हां याच गोष्टीचं लक्ष देणं गरजेचं असतं, नाहीतर बॅच फेल होण्यासाठी कारण छोटंसं असतं पण अख्खी बॅच फेल होऊ शकते आणि त्यांना माणूस ना डिमोटिवेट होतो.
आता आणखी एक जर महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर हे बघा, ह्या अशा बारीक बारीक पण आळ्या असतात बरं. आता हे बघा, ह्या ज्या आळ्या आहे ना याच्यात एक तर दोन प्रॉब्लेम असतात. दोन प्रॉब्लेम तुम्ही समजून घ्या. एक तर त्यांना पाला खायला भेटत नाही, पण आता एक तुम्हाला सांगतो, ह्या आळ्याच्या साईजमध्ये आणि बाकीच्या आळ्याच्या साईजमध्ये तुम्ही बघू शकता, बाकीच्या टोटल जरी म्हटलं तर जवळपास शंभर टक्के आळ्या सगळ्या झालेल्या आहेत, पण ह्या दोन काऊन नाही झाल्या. आता ह्या दोनमध्ये काय प्रॉब्लेम असू शकतो, चौकीतनं आपण जेव्हा आळ्या आणतो ना त्याच्यातनं प्रॉब्लेम असू शकतो, म्हणजे त्यांना थोडंफार होऊ शकतं बाबा एन्व्हायरमेंटचं थोडंफार होऊ शकतं. आणि हे एखादा म्हणजे तुम्हाला सांगतो, आता शंभर अंडी पूजन जवळपास पंचावन्न ते साठ हजार आळे, त्याच्यामधनं जवळपास पंचावन्न ते साठ हजार आळ्यामधनं ना अशा आळ्या फक्त एक दहा ते वीस सापडतात बरं. दहा वीसच जास्त झाल्या पण अशा सापडतात. त्याचा कोस तयार करणार नाही आपण, त्यांना बाजूला टाकून देणार आहे, त्या कोस तयार करणार नाही. कोस तयार करायचं हे चौथ्या मोडनंतरच आपल्याला पूर्णपणे समजत असतं. आणि हे समजल्यानंतर आपण जे की ज्या आळ्या कोस तयार करत नाही ह्या आपण लगेच बाहेर काढत असतो. कारण की जर समजा आपण ह्या अशा आळ्यामध्ये जर समजा एखादी आळी जर खराब असली ना तर ह्या आळीमध्ये खराब असल्यानंतर हिचा रोग दुसऱ्या आळीवरती पसरू शकतो. आता समजा इथं एक आळी खराब असली, हिचा रोग हिला पसरतो ना, अख्ख्या ह्या खराब होतात आणि यांचा रोग दुसरीकडे पसरायला बाकी काहीच टाईम लागत नाही. त्यामुळे आपण जेवढा खराब आहे तेवढा प्रयत्न करतो की उचलून बाहेर टाकायच्या म्हणून.
आता आळ्याची साईज मस्तपणे झाली आहे, पण मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं की बाबा वातावरण कसं आहे. जर कंटिन्यू जर सहा दिवस असं वातावरण राहिलं ना समोर, तर हे जे कोस आहे ना हे एकदम बारीक पडतो बरं, म्हणजे त्याला ऊन पडत नाही, ऊन लागत नाही, त्यामुळे ते ऊस कोस जो आहे ना कडक बनत नाही. आपण आपले प्रयत्न आहे ना सगळं प्रयत्न करतोय, पण इन्व्हायरमेंटवर पण आपण सगळे डिपेंड असतो. इन्व्हायरमेंट जर बिघडलं तर आमच्या मालामध्ये थोडंफार नुकसान होत असतं. आपण आज सगळं विटकर विजेता सगळ्या आळ्यावरती औषध मारतो, जेणेकरून पावसाचं वातावरण होतं. काल रात्री पाऊस पडला होता, त्यामुळे आपण सगळं औषध मारतोय जेणेकरून कोणत्या आळीवर काही रोग येऊ नये म्हणून.
आता पाला घेऊन आपण शेडमध्ये आलेलो आहे. पाला जरी म्हटलं तर आपण सध्या ह्या सिच्युएशनला तेरावी फिडिंग टाकतोय. तेराव्या फिडिंगमध्ये तुम्ही बघू शकता अशी माझ्या हातात एवढी मूठ आहे आणि मी ही मूठ डायरेक्ट अशी ठेवून देणार, म्हणजे एवढ्या क्वांटिटीमध्ये आपण त्यांना पाला टाकतोय, म्हणजे अशा क्वालिटीमध्ये त्यांना पाला टाकतोय. म्हणजे आपण जेवढा जास्त त्यांना पाला टाकणार ना तेवढं जास्त त्या चान्सेस असते की त्यांची त्या सॅम्पल लवकर दाखवेल म्हणून. नाहीतर आपण थोडा थोडा पाला जर टाकला ना तर ते आपल्या फिडिंग आणखी वाढत वाढत जाणार, जेणेकरून फिडिंग वाढणार आपल्या, वाढल्यानंतर आपल्याला तसा पाला टाकावा लागेल. त्याच्यामुळे आपण सुरुवातीपासून चौथा मोड उठल्यानंतर जेवढा होईल तेवढा पाला आपण जसं फिडिंग होत्यात तसं आपण टाकत असतो. माझा फोन कसा ठेवला दाखवतो मी तुम्हाला. इथं फोन ठेवला होता म्हटलं, त्याच्यामुळे म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा. मेहनत घेतो, बाकी काही नाही, तुमच्यासाठी.